Shri Swami Samarth. Welcome to my channel. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक कसा करावा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तर आपल्याला पहिले पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुम्ही फक्त पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. आणि अभिषेक करताना आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. ज्यांना गणपती अथर्वशीर्ष जमत नसेल त्यांनी फक्त ओम गण गणपतये नमः हा ह्या मंत्राचा जप जरी केला तरीही चालेल. गणपती अथर्वशीर्ष. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरे अंगे तुष्टुवांसतनूभिः व्यशेम देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांति शांति शांति. ॐ नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वखल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्छि सत्यं वच्मि. अवत्वं मा अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात्. त्ववाङ्मयस्वचिन्मय त्वमानन्दमयस्वब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वप्रत्यक्षब्रह्मासि, त्वज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदित्वतो जायते, सर्वजगदित्वतिष्ठति, सर्वजगदित्वयि लयमेष्यति, सर्वजगदित्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वगुणत्रयातीत, त्वदेहत्रयातीत, त्वकालत्रयातीत, त्वमूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मक, त्वा योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वब्रह्मास्त्वविष्णुस्त्वरुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्ववायुस्त्वसूर्यस्त्वचन्द्रमास्त्वब्रह्म भूर्भुवस्वरोम. गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रद्धम् एतत्तव मनुस्वरूपं. गकार पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वार चान्त्यरूपं, बिन्दुत्तररूपं, नादसन्धानं सहिता सन्धिशैषा गणेशविद्या गणकऋषि निचृद गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गणगणपतये नमः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तचतुर्हस्तं पाशमकुशधारिणं रदसवरदहस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम्. आविर्भूतसृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एव ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वर. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदरे एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. तदथर्वशीर्षयोदिते स ब्रह्मभूयाय कल्पते, स सर्वथा सुखमेधते, स सर्वविघ्नैर्न बाध्यते, स सर्वपञ्चमहापापात् प्रमुच्यते.
सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति, प्रातर्धीयानो रात्रिकृतं पापं नाशयति, सायं प्राप्त प्रयुजानो अपापो भवति, सर्वत्राधीयानो पविघ्नो भवति, धर्मार्थकाममोक्षं च विन्दति। इदमथर्वशीर्षं शिष्याय न देयं। यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति। सहस्रवर्तनातं य य काममधीते त तमनेन साधयेत। अनेन गणपतिभिषिञ्चति स वाग्मी भवति। चतुर्थ्यामनश्रं जपति स विद्यावान् भवति। इत्यथर्वणं वाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति। यो दुर्वाकुरेर्यजति स वैश्रवणोपमो भवति। यो लाजैर्यजति स यशोवान् भवति, स मेधावान् भवति। यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलं वाप्नोति, स साज्यसमिधिर्यजति स सर्वलभते, स सर्वलभते। अष्टौ ब्राह्मणान् सम्यग् ग्राहित्वा सूर्यवर्चस्वी भवति। सूर्यग्रहे महानद्या प्रतिमा सन्निधौ वा जपत्वा सिद्धमन्त्रो भवति। महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते, स सर्वविद् भवति, स सर्वविद् भवति। य एवं वेद यत्युपनिषत्। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसतनूभिर्व्यशेम देवहितं यदायु। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु। ॐ सहनावतु सहन भुनक्तु सह वीर्यं करवावहे, तेजस्विनावधीतमस्तु महाविद्विषावहे। ॐ शांती शांती शांती।
गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर तामणातील जे पाणी आहे ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला पाणी टाकून द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती वर काढून ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे कपड्याने. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याकडून रोज तर काही अभिषेक होत नाही, तर त्यामुळे आपण दर संकष्टी चतुर्थीला महिन्यातून एकदा तरी आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायला हवा. तुम्ही पाण्याने करा किंवा पंचामृताने करा तरीही चालेल.
त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. श्रीमन महागणाधिपते नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. आपल्याला गणपती बाप्पांना चंदन लावून घ्यायचं आहे. श्रीमन महागणाधिपते नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. अक्षता अर्पण करून घ्यायचे आहे. श्रीमन महागणाधिपते नमः. ऋतुकालोद्ध पुष्पं समर्पयामि. फूल अर्पण करून घ्यायचं आहे. श्रीमन महागणाधिपते नमः. धूपम अग्रपयामि. आपल्याला धूप दाखवायचा आहे. श्रीमन महागणाधिपते नमः. दीप दर्शयामि. आपल्याला गणपती बाप्पांना दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर पाण्याचा भरीव चौकोन काढून आपल्याला सत्यदवर्तेन परिसिंचयामी. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असं म्हणून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जर मोदक केलेले असतील तर तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवा किंवा मग तुम्ही गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. आणि पाणी फिरवताना आपल्याला म्हणायचं आहे ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतवाय स्वाहा असं म्हणून आपल्याला नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे.
अशा प्रकारे तुम्हाला संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि तुम्ही जेव्हा गणपती अथर्वशीर्ष घेणार असाल तर त्यावेळेला तुम्हाला, तुम्ही जर एक वेळेला घेणार असाल तर तुम्हाला फलश्रुतीसहित घ्यायचा आहे आणि जर तुम्ही 11 वेळेला घेणार असाल तर तुम्हाला 10 वेळेला श्री वरदमूर्तये नमो नमः इथपर्यंत घ्यायचं आहे आणि 11 वेळेला तुम्हाला फलश्रुतीसहित घ्यायचं आहे. अथर्वशीर्ष जे आहे तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. तर सगळ्यांनी संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करा. श्री स्वामी समर्थ.